येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, 2 डिसेंबरपासून खंडोबाचे नवरात्र अर्थात ज्याला आपण षडरात्र उत्सव असं म्हणतो ते सुरू होत आहे. तर या दिवसांमध्ये ज्याप्रमाणे नवरात्री 9 दिवस आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवाची देखील सेवा करायची असते. आपल्याकडून कुलदेवी म्हणजे आपली आई असते आणि कुलदेव म्हणजे आपले वडील. आपल्याकडून आईची सेवा होते, नवरात्रीत होते, इतर काही सणवार असेल तेव्हा आपण देवीची सेवा करतो, पण आपल्या वडिलांची अर्थात कुलदेवाची सेवा बऱ्याचदा आपल्याकडून घडत नाही. तर या षडरात्र उत्सवात खंडोबाच्या नवरात्रात आपण आपल्या कुलदेवाची देखील सेवा केली पाहिजे. तर आपण मल्हारी सप्तशतीचे पारायण देखील करू शकतो. खंडेराव महाराज हे आपल्या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आहे, त्यामुळे त्यांची सेवा देखील आपल्याकडून घडली पाहिजे. आपण फक्त काय करतो, चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरतो, भंडारा उधळतो, पण आपण नवरात्रात म्हणजे खंडोबाच्या नवरात्रात देखील त्यांची सेवा केली पाहिजे. बऱ्याच घरी खंडोबाच्या नवरात्रात परंपरेनुसार घटस्थापना केली जाते. तर ती घटस्थापना कशी करायची, तुमच्याकडे परंपरा असेल तर तुम्ही देखील तशी घटस्थापना करायची आहे आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याकडून आपल्या कुलदेवाची सेवा व्हावी तर आपण घटस्थापना केली तरीही चालेल. या दिवसात आपण मल्हारी सप्तशतीचं पारायण करू शकतो. तर ते पारायण कसं करायचं, किती दिवसांचं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
आपल्या कुळाचे रक्षण करणारे एक पुरुष देवता असते आणि एक स्त्री देवता असते, ज्यांना आपण कुलदेव आणि कुलदेवी असं म्हणतो. प्रत्येकाच्या कुळाप्रमाणे कुलदेव कुलदेवी हे वेगवेगळे असू शकतात. जेजुरीचे खंडेराव महाराज हे आपल्या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखले जातात. तर त्यांची सेवा आपण षडरात्र उत्सवात अर्थात खंडोबाच्या नवरात्रात करू शकतो. दरवर्षी आपण वर्षातून एकदा तरी कुलदेवाच्या दर्शनासाठी गेलं पाहिजे. तिथे जाऊन त्यांचा कुळाचार केलाच पाहिजे आणि वेळोवेळी घरीसुद्धा आपण त्यांचा कुळाचार केला पाहिजे. आपल्या कुलदेवीचे कुलदेवाचे टाक आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून खंडोबाच्या नवरात्राची सुरुवात होत असते. हा 6 दिवसांचा कालावधी असतो, म्हणून याला षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे नवरात्री 9 दिवसांची असते त्यामुळे त्याला नवरात्री म्हणतात, त्याचप्रमाणे खंडोबाच्या नवरात्राला षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं. तर या दिवसांमध्ये जर तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल तर आपल्याला मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेच्या दिवशीच घटस्थापना करायची असते. तर घटस्थापना कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, उपवास कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मल्हारी सप्तशती या ग्रंथामध्ये एकूण 14 अध्याय आहेत. 14 अध्यायांचा हा एक ग्रंथ आहे. 14 अध्यायांचं एक पारायण आहे. तर तुम्ही दररोज एक पारायण करू शकता. या कालावधीत तुम्ही 5 पारायणं करू शकता, 14 करू शकता, 11 करू शकता. नाही शक्य झालं तर एक पारायण आपण या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये तर नक्कीच करू शकतो. दररोज 2-2 अध्याय, नंतर शेवटी 3-4 अध्याय असं करून आपण हे 14 अध्याय पूर्ण करू शकतो. किंवा सुरुवातीला 3-3 अध्याय घेतले, नंतर 2-2 अध्याय घेतले, असं करून आपण हे पारायण पूर्ण करू शकतो. आपल्या मनानुसार आपण अध्यायांचा क्रम ठरवून घेऊन त्याप्रमाणे 14 अध्यायांचं एक पारायण आपण करायचं आहे. जर तुमच्याकडे घटस्थापना केली असेल तर तिथेच बसून तुम्ही हे पारायण वाचू शकता. किंवा मग आपण ज्याप्रमाणे इतर गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा मग नवनाथांचं पारायण असेल किंवा दुर्गा सप्तशतीचं पारायण असेल त्यासाठी आपण सेपरेट पूजा मांडतो, त्याप्रमाणे पूजा मांडून देखील आपण हे पारायण पूर्ण करू शकतो. त्यासाठी काय करायचं, एका पाटावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावरती कलश स्थापना करायची, कलशाला भंडारा व्हायचा. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये खंडेराव महाराजांचा टाक असतो, त्या टाकाची स्थापना तिथे करायची किंवा फोटो ठेवला, शिवलिंग ठेवलं, तांदळा ठेवला, हे देखील खंडेराव महाराजांचीच प्रतीक आहे, ती ठेवली तरीही चालतील. आणि तिथे आपण दररोज या पारायणाचं पठण करू शकतो. एक तर आपण सकाळी हे पारायण करायचं किंवा संध्याकाळी पारायण वाचलं तरीही चालेल. त्यासाठी आपण आपल्या घरात जर अखंड ज्योत लावली त्या 6 दिवसांमध्ये तर ते देखील अत्यंत शुभ आपल्याकडून ठरतं. त्यानिमित्ताने अखंड ज्योत आपल्या घरात प्रज्वलित राहते, आपल्या कुलदेवाचा कुळाचार आपल्या हातून घडतो. समजा महिला हे पारायण करणार असतील आणि तुमची पिरियडची डेट असेल, ज्यावेळेस नवरात्राची सुरुवात होईल, षडरात्र उत्सवाची सुरुवात होईल, त्यावेळेस तुमचा दुसरा तिसरा दिवस असेल आणि तुमची इच्छा असेल पारायण करायची तर हरकत नाही, त्यानंतर तुम्ही पारायण सुरू केलं तरीही चालेल. किंवा तुम्हाला माहिती मध्येच पिरियड येणार आहे तर तुम्ही एक दिवसीय हे पारायण केलं तरीही चालेल. किंवा जवळपास स्वामी समर्थ केंद्रात जर सामूहिक पारायण सुरू असेल तर तिथे जाऊन तुम्ही सामूहिक पारायण केलं तरीही चालेल. आता तुम्ही म्हणाल मध्येच आमच्याकडे लग्न आहे, जवळचं लग्न आहे, मग आम्ही हे नंतर पारायण केलं तर चालेल का? तुमची इच्छा. पण या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये खंडोबाच्या नवरात्रामध्ये जे मल्हारी तत्व आहे ते जास्त प्रमाणात जागरूक असतं आणि त्या काळात जी आपण सेवा करतो त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे एक दिवसीय का होईना पारायण आपण नक्की करायचं आहे. या कालावधीमध्ये आपण प्रवास टाळायचा आहे, बाहेरचं अन्न खायचं नाही, कोणाच्या इथलं अन्न खायचं नाही, मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, ब्रह्मचर्याचं देखील आपण पालन करायचं आहे. दररोज आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही उपवास करत असाल तर उपवासाचे पदार्थ नैवेद्य दाखवले तरी चालेल. समजा तुम्ही उपवास नसेल पकडले, जी व्यक्ती पारायण करते त्यांनी उपवास नसेल पकडले तर घरात जे काही अन्नपदार्थ शिजवणार आहात त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. शेवटच्या दिवशी मात्र आपल्याला वांग्याचं भरीत, रोडगे आणि पुरणपोळी जर शक्य झाली तर पुरणपोळीचा देखील नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि पहिल्या दिवशी गूळ खोबऱ्याच्या नैवेद्याचा मान असतो, त्यामुळे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि दररोज आपल्याला जी कलशस्थापना आपण केलेली आहे, जी घटस्थापना केलेली आहे त्याला भंडारा व्हायचा आहे. भंडारा वाहणे ही देखील एक खंडेरावाची भक्ती आहे, ही देखील एक सेवा आहे. खंडेराव महाराजांना भंडारा अत्यंत प्रिय आहे. शेवटच्या दिवशी अर्थात चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे. त्यानंतर तळी भरायची आहे. तर यावर्षीची चंपाषष्ठी 7 डिसेंबर 2024 रोजी आहे. म्हणजे 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर हा षडरात्र उत्सवाचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचं पारायण करायचं आहे. दररोज आपण 2 अध्याय वाचणार असाल, 3 अध्याय वाचणार असाल तर अध्याय वाचून झाले की त्यानंतर आपल्याला खंडेराव महाराजांची आरती देखील करायची आहे. मल्हारी कवच पठण केलं दररोज तरीही चालेल. कमीत कमी एक तरी पारायण आपल्याला या षडरात्र उत्सवात करायचं आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवाचा कुळाचार आपल्या हातून घडेल आणि आपले कुलदेव आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. समजा कोणाला जर या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये षडरात्र उत्सवात जेजुरीला खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी जायचं असेल तर नक्कीच आपल्या कुलदेवाचा टाक भेटीसाठी घेऊन जा. तर अशा प्रकारे या षडरात्र उत्सवात एक तरी मल्हारी सप्तशतीचं पारायण नक्की करा, म्हणजे आपल्याकडून कुळाचार होईल. बऱ्याचदा आपल्याकडून कुलदेवाची सेवा घडत नाही, आपण फक्त तळी भरत असतो. तर आपल्या कुलदेवाची सेवा म्हणून मल्हारी सप्तशतीचं पारायण नक्की करा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मल्हारी सप्तशतीचं पारायण कसं करायचं, कोणते अध्याय कधी वाचायचे याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.